सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की गेले 4-5 दिवस झालं टेलिग्रामवरती किंवा टेलिग्रामच्या ॲपविषयी एक वेगवेगळ्या चर्चा आहेत किंवा त्याचे जे फाउंडर आहेत ते एका वेगळ्या कारणामुळं अडकले गेलेले आहेत. त्याच्यामुळं टेलिग्राम चॅनल बंद होणार आहे, आज बंद होणार, उद्या बंद होणार, सगळ्या गोष्टी त्याच्यावरती जे काही गोष्टी झालेल्या आहेत. तर आज सुद्धा एक अपडेट आलेलं आहे की रात्री 12 वाजता सुद्धा टेलिग्राम चॅनल बंद होणार आहे. 28 तारखेला रात्री 12 वाजता टेलिग्राम चॅनल भारतामध्ये बंद होणार आहे. अशा काही गोष्टी आहेत. मग काही जणांचा त्याच्यावरती विश्वास आहे, काही जणांचा त्याच्यावरती विश्वास नाही. काही म्हणतात ते रिअल आहे, काही म्हणतात फेक आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी यात चालू झालेल्या आहेत. पण आपण गेले जवळजवळ 2021च्या पोलीस भरतीपासून ते आता 2024 पूर्ण होत आलं, जवळजवळ 3 वर्ष झालं आपण टेलिग्रामच्या माध्यमातून एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा होतो. त्याचबरोबर आज युट्यूबवरती 24,000 विद्यार्थी पूर्ण होत आलेले आहेत. सो आपलं असंच जर कम्युनिकेशन राहायचं असेल तर खूप महत्त्वाची सूचना आहे तुम्हाला आज की आपला जसा टेलिग्राम ग्रुप होता तसाच ते सेम त्याच पद्धतीनं आपला व्हॉट्सअप सुद्धा ग्रुप आहे. सो व्हॉट्सअप सुद्धा ग्रुप तुम्ही जर जॉईन केला नसाल तर एक विनंती करतोय, आज कोणताही अपडेट वगैरे काही देणार नाही, संध्याकाळी व्हिडिओ आहेत 100% तुमच्यापर्यंत येणार आहे, लाईव्ह पण होणार आहे. आता लाईव्हची लिंक मी डायरेक्ट टेलिग्राम चॅनलवरती देत होतो. काल जवळजवळ 40 प्रश्न, परवा 30 प्रश्न, अशा पद्धतीनं एकदम महत्त्वाची अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका सुद्धा आपण लाईव्हच्या माध्यमातून घेतोय. लाईव्हची लिंक आपण टेलिग्रामवरती देत होतो आणि अचानक रात्री आज जर बंद झालं तर उद्यापासूनचं लाईव्ह असेल किंवा जे काही महत्त्वाचे अपडेट असतील, PDF file असेल, परिपत्रक असतील, व्हिडिओचे अपडेट असेल आणि बाकी सगळ्या तुमचे जॉईनिंग असेल, मेडिकल असेल, सगळं जे काही इम्पॉर्टंट असतं किंवा आपण मध्ये मध्ये जवळजवळ 1000 प्रश्न आपण ह्याच्यावरती टेलिग्रामवरती पोल स्वरूपात घेतले होते. सो अशा पद्धतीनं मोफत सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आहेत. सो टेलिग्राम चॅनलवरती सगळ्या गोष्टी पोहोच होत होत्या, पण आता टेलिग्राम चॅनल जर रात्री 12 वाजता बंद झाला आज, तर मग कदाचित त्याच्यावरती प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून तुम्हाला म्हणतोय की आपल्याला आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. सो कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप असं मराठीमध्ये लिहिलेलं आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक म्हणून दिलेला आहे. त्याच्या खाली लगेचच एक ब्ल्यू लाईनमध्ये लिंक येईल, त्या लिंकवरती टच करा, तुम्ही ऑफिशियल आपल्या ग्रुपमध्ये जाल. ग्रुपचं पण नाव सेम ह्याच पद्धतीने आहे, टेलिग्रामचं नाव, परत युट्यूबचं नाव आणि व्हॉट्सअप ग्रुपचं नाव पण सेम त्याच पद्धतीने लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, काही मुला मुलींना भीती वाटत आहे की व्हॉट्सअपवर गेलो तर नंबर शेअर वगैरे होईल, असा विषय नाही. मी सुद्धा नंबर तुमचा बघू शकत नाही. मुलींना सुद्धा प्रॉब्लेम असतात, मुलांना पण प्रॉब्लेम असतात, त्यामुळं एकमेकाचे नंबर त्याच्यामध्ये दिसत नाहीत. सेफ आहे, टेन्शन काय घ्यायचं नाहीये. त्यामुळे काही मुलं मुली घाबरत होती यायला तिकडं व्हॉट्सअप ग्रुपवरती की सर आमचा नंबर शेअर होतात, आम्हाला त्रास होतोय, कोण पण मेसेज करते वगैरे. मी सुद्धा नंबर तुमचा बघू शकत नाही, ते तर लांबचेच, पण मी सुद्धा बघू शकत नाही ओनर असून सुद्धा. त्यामुळं आपला व्हॉट्सअप ग्रुप हा सेफ आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना, जे काही विद्यार्थ्यांचे पालक आहेत, नवीन पोलीस भरती करणारे असतील, गेले 5,500 आपले टेलिग्रामचे विद्यार्थी आहेत. आतापर्यंत 1200 मुलांनी जॉईन केलेला आहे ग्रुप. लवकरात लवकर उरलेले जे काही पालक असतील, विद्यार्थी असतील, एक्समॅन असतील, सगळेच्या सगळे जे काही असतील स्टुडंट, त्या सर्व विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आश्वासन किंवा एक विनंती करतोय की तुम्हाला आपला व्हॉट्सअप ग्रुप जसा आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला तो जॉईन करायचा लक्षात ठेवायचा. त्यासाठी टेलिग्राम चॅनल कधी पण बंद होऊ दे किंवा नाही होऊ दे, काही मुलांमध्ये भीती आहे आता काय होणार, कारण की सगळ्या गोष्टी तर टेलिग्रामवरती सगळेचे सगळे PDF आणि सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन ज्या होत्या त्या तुमच्यापर्यंत अगदी वेळोवेळी लवकरात लवकर पोच करत होतो. काही अपडेट असतील, रात्रीच्या घडामोडी असतील किंवा जे काही मेडिकलबद्दल असेल किंवा जे काही पोलीस भरती बद्दल जे काही पुढच्या अपडेट होत्या, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, बाकी सगळ्या भरतीचे सुद्धा अपडेट आपण टेलिग्रामवरती देत होतो. त्याच पद्धतीनं इथून पुढे आपल्याला व्हॉट्सअपवरती सुद्धा आपण सगळी इन्फॉर्मेशन असेल किंवा मोफत जे काही प्रश्नसंच आहे तो सुद्धा आपण पोलच्या स्वरूपात आपण जे काही होत्या गोष्टी टेलिग्रामवरती जसं घेत होतो त्याच पद्धतीने आपण आता व्हॉट्सअप सुद्धा घेणार आहे, लक्षात ठेवायचं. व्हॉट्सअपवरती सुद्धा आपण या सगळ्या अगदी फ्रीमध्ये घेणार, लक्षात ठेवायचं. आज संध्याकाळी लाईव्ह लेक्चर आहे, जवळजवळ 40 ते 50 प्रश्न आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि राष्ट्रीय घडामोडी या लेवलच्या घडामोडींवरती आपण आज घेणार आहोत. त्यात सुद्धा लिंक आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपवरतीच तुम्ही जॉईन करायला पाहिजे तर तुम्हाला ते दिसेल. तर ते जी लिंक आहे ती सुद्धा व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती संध्याकाळी शेअर करणार आहे मी. अचानक जर रात्री 12 वाजता बंद झालं तर मग उद्या तुम्हाला शोधत यावं लागेल की कुठं आहे ग्रुप, कुठं आहे लिंक, असं व्हायला नको म्हणून सांगतोय. रात्री 12ला बंद होऊ दे किंवा नाही होऊ दे, सगळीकडं मेसेज व्हायरल होत आहे की आज रात्री 12ला होणार आहे. झालं नाही झालं I don't know, but तुम्हाला आपल्यासोबत जोडायला पाहिजे, तुमचं आणि आपलं कम्युनिकेशन राहायला पाहिजे जोपर्यंत वर्दी निघत नाही तोपर्यंत. नंतर तुम्ही ऑफिशियल येतायच, तुम्ही ऑफिशियल नंतर येतायच, पण जो पण ऑफिशियल येत नाही तोपर्यंत आपल्याला आपलं कम्युनिकेशन राहायला, तुम्हाला काही सूचना असतील, मार्गदर्शन असेल तर व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून त्या गोष्टी इझिली पोहोच होतील, इझिली पोहोच होतील. याच्यासाठी सांगतोय की आपल्याला आपलं व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक आहे ती लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. समजलं? सेम त्याच पद्धतीने ॲप आहे, थोडंसं ॲडव्हान्स लेवलला न्यायला पाहिजे व्हॉट्सअपनं, कारण की टेलिग्राम ग्रुपचं जे बाकी सगळ्या सेटिंग्स आहेत त्याच्या आणि व्हॉट्सअपच्या ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे व्हॉट्सअप कदाचित एक वेगळा निर्णय घेऊन त्याच्यावरती सेम टेलिग्राम सारखी प्रोसेस करू शकते, याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये ती अपडेट होईलच, पण आता टेलिग्राम बंद होईल का नाही होईल I don't know, पण परत परत सांगतोय, तुमचं आमचं कम्युनिकेशन, तुमचं आमचं नातं हे असंच पद्धतीनं अबाधित राहण्यासाठी आज तुम्हाला विनंती करण्यासाठी तुमच्या समोर आलेलं आहे. ज्या विद्यार्थिनी असतील, मुलं असतील, त्या सर्व विद्यार्थी मुलं असतील, त्यांचे पालक असतील, ऑनलाईन ऑफलाईन बॅच असेल, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना आज रिक्वेस्ट करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्हाला आपला व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर आत्ता जॉईन करायचा आहे. जेवढे कोणी बघल त्यांनी सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय की व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे इंग्लिशमध्येच, या व्हिडिओमध्येच ज्यावेळी थंबनेलच्या खाली एक लाईन येते, आता सांगेन तुम्हाला, लाईन आल्यानंतर त्याच्या खाली मोर नावाचं इंग्लिशमध्ये बटन आहे, छोटंसं ब्लर आहे, तर मोर नावाच्या इंग्लिशमधले जे वर्ड आहे त्याला तुम्ही टच करा, खाली येईल व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी मराठीत लाईन आहे, त्याच्या खाली ब्ल्यू लाईन येईल डार्कमध्ये, त्याच्यावरती टच करा, तुम्ही व्हॉट्सअपवर याल डायरेक्टली. व्हॉट्सअपवर आल्यानंतर MASTER VISHAL SIR या नावानं ग्रुप आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन बटन दाबा, झालं. उजव्या कोपऱ्यात वरती आहे बघा बटन, त्याच्यावर तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही ऑफिशियल आतमध्ये आपल्या ग्रुपमध्ये येणार आहे. अजून पण सांगतोय, तुमचं नाव कळणार नाही, मला कळणार नाही, बाकीच्यांचा विषय लांबचाच आहे, मला नाव कळणार नाही, दुसऱ्यांना पण कळणार नाही, तुमचं कोण मेल आहे फिमेल आहे, काय करताय काही काही समजत नाही. टेन्शन काय घेऊ नका, सेफ आहे, कोणीही टेन्शन घेऊ नका आणि घाबरून ग्रुप जॉईन केले नाही त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, काही मुलींनी सुद्धा काही मेसेज केला होता की सर ते सेफ आहे का, जॉईन करू का वगैरे वगैरे. तर अतिशय सेफ आहे, टेन्शन काय घ्यायचं नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांनी बघणाऱ्या तुमची काळजी हेच आमचं ध्येय लक्षात ठेवायचं, त्यामुळं टेन्शन काय घ्यायचं नाही. जवळजवळ 800 ते 900 मुलांनी आतापर्यंत न मागता हॉल तिकीट आपल्याला सेंड केलेलं आहे. विचार करा, मग एवढा विश्वास जर असेल आपल्यावरती तर टेन्शन काय घेताय, ठीक आहे. आणि काय प्रकरण झालं समजा तर मला पर्सनली मेसेज करा, सर असा असे प्रॉब्लेम आला, मला पर्सनली मेसेज करा, मी बघून घेईन ती, टेन्शन काय घ्यायची गरज नाही. त्यामुळे आपलं जे कम्युनिकेशन आहे ते असंच राहण्यासाठी किंवा सगळ्या लिंक्स असतील ते असंच तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आज एक विनंती करतोय की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नाही आहे त्या सर्वांसाठी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्वांनी आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो लवकरात लवकर जॉईन करायचा आहे. त्याचबरोबर गेले कित्येक वर्ष झालं तुमच्यासाठी प्रयत्न करतोय प्रामाणिक की जेवढं होता येईल तेवढं करतोय, जेवढा वेळ माझ्याकडून तुम्हाला देता येईल तेवढा. आता तर हल्ली 2-2:30 वाजता झोपायला, सकाळी 4:30 परत शेड्यूल चालू होतंय, 3-3.5 तास झोप फक्त तुमच्यासाठी आहे, लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांनी आज तक सबस्क्राईब नाही केलं त्या सुद्धा विद्यार्थ्याला कळकळीची विनंती करतोय की आपल्या चॅनलच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते सुद्धा तुम्ही यूट्यूबचं सबस्क्राईब नावाचं बटन पटकन प्रेस करा, लवकरात लवकर आत्ताच प्रेस करून घ्यायचं आहे, कोणत्या पद्धतीने वेळ घालवू नका, जेणेकरून सगळे नोटिफिकेशन तुम्हाला डायरेक्टली तुमच्या होम जे स्क्रीन आहे होम स्क्रीनला येऊन जाईल नोटिफिकेशन. डेली 1-2 व्हिडिओ असतात, 3 व्हिडिओ असतील तुमच्यापर्यंत, जे काही तुमचं महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल तुमच्या अपडेटच्या संदर्भात तर तुम्हाला तो लगेचच नोटिफिकेशनद्वारे येऊन जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कळकळीची विनंती करतोय, पटापट जेवढे काही विद्यार्थी आहेत, जेवढे काही एक्समॅन असतील, जेवढे काही पालक असतील, ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहे, त्यांनी आज काही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना विनंती आहे पटापट आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपले व्हॉट्सअप जे MASTER VISHAL SIR या नावाने व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही त्या लिंकवरती टच करून जॉईन करायचे आहे. ह्या दोन गोष्टी कंप्लीट करा आज. एक म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब केलाय का बघा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलाय का बघा, ज्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दोन्ही सुद्धा गोष्टी करून घ्या लगेचच, अजून सुद्धा आम्हाला उर्मी भेटेल. 25,000ला जरासं सबस्क्रायबर कमी आहेत, त्यामुळे आज उद्या ह्या 2 दिवसामध्ये 25,000 सबस्क्रायबर पूर्ण करायला तुम्ही मदत कराल अशी मी एक विनंती करतो तुम्हा सर्वांना, आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना. त्यामुळं ह्या गोष्टी तुम्हाला आता करायच्या आहेत. टेलिग्राम चॅनल बंद होईल की नाही कोणालाच माहीत नाही, त्याच्यावरती काय त्यांचा नियम अटी असतील सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटच्या, ते त्यांचं त्यांनी करत आहेत. त्यामुळं कुणी घाबरून जाऊ नका. आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडले जाऊ, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला एकमेकाला जोडले जायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सगळं टेलिग्रामवरती होतं ते इथून पुढे आता व्हॉट्सअपवरती ऑफिशियल यायला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना मी शेवटी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.